आमदार खोतकरांकडून नुकसानग्रस्त भागाची पाहणी. जालन्यात मागील काही दिवसांपासून संततधार पावसामुळे पिकांसह शेतीचं मोठं नुकसान झालंय. जालना शहरात काल रात्री झालेल्या पावसाने घरासह दुकानात पाणी शिरल्याने मोठं नुकसान झालं असून नुकसानग्रस्त भागाची पाहणी स्वतः आमदार खोतकर यांनी केली आहे. शहरातील रस्त्यांवर सर्वत्र पाणीच पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय.
भाऊ, काय परिस्थिती आहे?
रात्री अकरापासून ढगफुटी सदृश्य अशा प्रकारचा पाऊस सुरू झालेला आहे. आता या वेळेला सिच्युएशन कंट्रोलमध्ये आहे, परंतु एकशे पन्नास मिलीमीटर पाऊस पडलेला आहे, त्यामुळं परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. जवळपास तीन चार हजार घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. आम्ही आमचे सर्व अधिकारी रस्त्यावरती फिरतात रात्री चारपासून आणि आम्ही या संदर्भामध्ये पूर्णपणे काळजी घेतो. मी सर्व पंचनामे करायला लावले, जिल्हाधिकारी असेल, आयुक्त असेल, या सर्वांना बोलून मी परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे, परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. माननीय शिंदे साहेबांशी बोलणं झालं, एन डी आर एफची टीम पाठवण्यासंदर्भात त्यांना बोललो, त्यांनी एन डी आर एफची टीम पाठवलेली आहे, त्यामुळे यंत्रणा पूर्ण कामाला लागलेली आहे.
अनेक घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, लोक बाहेर आहे.
हजारो घरात पाणी घुसलेलं आहे, हजारो घरामध्ये, त्यामुळे मी स्वतः लक्ष ठेवून आहे आणि ती काळजी घेतो.
महानगरपालिकेला काही सूचना दिल्या का अधिकाऱ्यांनी?
आयुक्त स्वतः फील्डवर आहे, साऊथ फील्डवर आहे, उपायुक्त सर्व फील्डवर आहेत. सर्व यंत्रणा सकाळी चारपासून मी जागा केली, सकाळी चारपासून सर्वांना फोन करतो, तहसीलदारपासून सर्व लोकांना, त्यामुळं चिंता करू नका.
अनेक दुकानं वाहून गेलाय भाऊ.
लोकांना लोकांना शांततेचं आव्हान मी या ठिकाणी करतो, कोणी घाबरून जाऊ नका आणि चांगल्या पद्धतीने काम होईल.
ठीक आहे.